करमाळा शहरातील मध्यवर्ती भागातील जुनी भाजी मंडई परिसरात एकाचा रस्त्याच्या बाजूला मृतदेह आढळून आला आहे. आज शनिवारी बारा तारखेला दुपारच्या सुमारास हा मृतदेह आढळून आला. त्यानंतर परिसरातील नागरिकांनी तत्काळ पोलीस ठाण्याशी संपर्क साधला. करमाळा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दादासाहेब वाडगे यांनी तत्काळ घटनास्थळी भेट दिली. त्यानंतर संबंधित मृतदेह रुग्णवाहिकेने करमाळा उपजिल्हा रुग्णालय येथे दाखल केला. संबंधित मृत व्यक्ती सालसे येथील दिनेश घाडगे असल्याची प्राथमिक माहिती आहे. संपूर्ण नाव व इतर माहिती समजू शकलेली नाही. या मृत्यूमुळे परिसरात जोरदार चर्चा सुरू असून संबंधित व्यक्ती ही हमाली करत असल्याची चर्चा आहे. याचा पुढील तपास करमाळा पोलीस करत आहेत. संबंधित व्यक्ती ही कशामुळे मृत्यू झाली याचे कारण समजू शकलेले नाही. मात्र संबंधित मृत्यू व्यक्ती ही एका रस्त्याच्या बाजूला झोपलेल्या अवस्थेत मिळून आली. त्यानंतर संबंधित व्यक्तीबाबत तत्काळ ग्रामस्थांनी करमाळा पोलीस ठाण्याशी संपर्क साधला. त्यानंतर पोलीस ठाण्याने तत्काळ घटनास्थळी भेट दिली आहे. याची संपूर्ण तालुक्यात चर्चा झाली असून संबंधित मृत व्यक्ती ही सालसे येथील असल्याची माहिती आहे. त्यानंतर करमाळा पोलिसांनी सालसे येथे देखील संपर्क साधून तपास केला आहे. मात्र या व्यक्तीबाबत पुढील कार्यवाही सुरू आहे.